नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील पाखऱ्या हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गायीचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती व शिंडे अडदार होते शेपटाचा गोंडा काळाभोर होता त्याचे एका डेरकीने कृष्णकाठ दुमदुमून जा आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला बरडा चारत कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कवळे लुसलुशीत गवत आणून घालत मक्याची कवळी कंसे पाखऱ्या फार आवडीने खाई आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे ते त्याला जीवापाड जपत पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी माळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबाने टोलेजंग वाडा बांधला होता आता अनेक जनावरे दावणीला आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खूण प्रसिद्ध होता कृष्णा संगमावर हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत ती पाहताना त्यांची मणी आनंदाने फुलून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे भरते एकदा गोडेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचकृषीत गोडेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खोराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या खुरांनी माती उडवली आणि शनार्दात झुंज सुरू झाली माणसे मोठी जीव घेऊन झुंज पाहू लागली धुरडा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेना अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गोडेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली त्याचवेळी सबंद मैदानात माणसाने जल्लोष केला कुणी फेटे उडवले कुणी गुलाल उडवला आबा हाबत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतकरण आनंदाने फुलवून आले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री तिची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगी लेजिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणी पोरे दांडपट्टाही खेळू लागली असे अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारने म्हटले होते पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच झुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खोंड होता, होता। एके दिवशी आबा रानातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता साकरीचे गडी तिथेच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारले काय र असं का गब्जालात काय बेत आहे काय नाही एक गडी हळूच बोलला काय जयसिंगराव काय चालले जयसिंगरावने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले पाकऱ्याला ऐकायचे म्हणतो या डोकं फिरलं काय तुझं आबा म्हणून म्हणाले सर्वजण गप्प झाले पण जा। तो जाबांनी पुन्हा विचारले का कशासाठी विकायचा तो झुंज खेळणारा बैल आहे रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याला खोराक चालण्याचा खर्च पण जास्त येतूया या ऐकून पैका बी चांगला येईल जयसिंगरावने सगळे एकदमच सांगून टाकले तुम्हाला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी आहे आता असे आबा तावा तावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यातसारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते गदकाळ त्यांना आठवू लागला पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबिरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखरेला नदीतून धुवून आणला शिंगे गोळून टोकदार केली गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात काळा गोप बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते मग मा गड्यांनी पाखरेची दावी सोडली मालकीनबाईंनी पाखरेच्या तोंडात भाकरी दिली आबाने त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला जा बाबा तुझा इथला गास संपला आता आबा आवंडा गिळत बोलले काय आबा कुणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे एक जेवलक्षनेही तात्या वाड्यात आले आबा काहीच बोलले नाहीत काय गडबड आहे जयसिंगराव तात्याने विचारले विकायला घेऊन निघालोय पाखर्याला विकायला होय तात्या का बाबा आता तो म्हातारा झाला आहे शेतीची कामही त्याला जमत नाही म्हणून इच्छा तात्याने आपला आवाज चढून विचारले होय आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणंही लई लागतो या तोही खर्चही नाकारणी यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काही बोलली नाही मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले जयसिंगराव जरा इकडे या जयसिंगराव हे जोते चढून सावकाश सोप्यात गेला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते साखरेचे गडी पाखरेची दावी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभे राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखर्याची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखऱ्याला मी घेतो आहे तुम्ही होय आणि आबा नाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहतील का बरं ते पण आता म्हथारी झालेत त्यांनाही आता शेतीची कामं जमत नसतील म्हाताऱ्याला खाणंही चांगलं द्यावा लागतो तो विनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्यांनी तिथूनच गाड्यांना सांगितले अर पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपल्या दावणीला कायम राहील तात्या मला समद कळलं जयसिंगरावांनी तात्यांचे पाय धरले आबांना नमस्कार केला सगळ्यांच्या आनंदाला पारावर ओरला नाही तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच या चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद